हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत कागल नगरपरिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची आज प्रबोधन रॅली काढण्यात आली. कागल नगरपालिकेपासून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ऐतिहासिक गैबी चौकात रॅलीची सांगता करण्यात आली. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या शासनाच्या उपक्रमाची अंमलबजावणी 2022-23मध्ये यशस्वीपणे करण्यात आली होती. त्यावेळी सर्व भारतीयांनी आपल्या घरावर तिरंगा झेंडा फडकवला होता. तसंच ऑगस्ट 2023मध्ये 6 कोटी नागरिकांनी दिलेल्या वेबसाईटवर सेल्फीसह तिरंगा अपलोड केला होता. यावर्षी 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकांनी आपल्या घरावर तिरंगा फडकवावा यासाठी प्रबोधन करण्याच्या सूचना शाळांना देण्यात आल्या आहेत. या सूचनांच्या पार्श्वभूमीवर कागल नगरपरिषद शाळांच्या वतीनं विद्यार्थ्यांची रॅली काढून शहरात प्रबोधन करण्यात आलं. कागल नगरपरिषदेच्या कार्यालयापासून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ऐतिहासिक गैबी चौकात रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीत मुख्याधिकारी अजय पाटणकर, शिक्षण विभाग प्रमुख पॉल सोनुले, SR Inamdar, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, अग्निशमन विभाग प्रमुख बाळासो माळी यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते.